Hi friends, good morning, शुभ सकाळ. उठलात का? तर चला आता टिफिनसाठी आपण आज बनवणार आहोत मटकी. तर तुम्ही बघू शकता, मी मटकी काल भिजत घातलेली होती. ही बघा, परत तिला मोड आलेत की नाही बघू आपण. मोड आलेले नाही जास्त, छोटे छोटेच आलेले, कारण मला थोडा उशीर झाला होता रात्री मटकी पाण्यातनं काढून ठेवायला, त्याच्यामुळे आपले मोड जरा कमी आलेले आहेत बरं का. पण बघा, आलेले नाहीत असं नाही, आलेले आहे थोडेफार. तर होय, चला असू द्या, आपण आता टिफिनसाठी मटकी करणार आहोत. तर त्यासाठी मी हा कढीपत्ता धुवून घेतलेला आहे. आता कोथिंबीर पण धुवून घेते. तर चला, तुम्ही काय काय करणार आहात आज, काय करणार आहात भाजी, तुम्ही कुठली भाजी केली मला पण सांगत जा कमेंट्स करून. आपल्याला तुम्हाला कुठली कुठली रेसिपी बघायची आहे, कोणती रेसिपी बघायची आहे, मला नक्की कमेंट्स करून सांगत जावा. मटकीची भाजी कुणाला आवडते? सुकी मटकी, पातळ मटकी, पण टिफिनसाठी सुकीच बनवावी लागते, त्याच्यामुळे आपण आज सुकीच मटकी करणार आहोत. मटकीच्या भाजीमध्ये मला शेंगदाणे खूप आवडतात बरं का. मी फोडणीच्या वेळेस थोडे शेंगदाणे पण टाकते. आपण शेंगदाणे पण घेऊयात.
ओम शांती, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं भोलेनाथ. चला, कांदे कट करून घेऊयात आपण. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. चला, आता श्रावण महिना पण येणार आहे. श्रावण म्हणजे जवळजवळ येतोय तसं किती छान वातावरण होतं बाहेर, फुलांचं, परत झाडांची सुंदरता, परत सगळे सण येतात श्रावणमध्ये, गणपती, गौरी गणपती, परत रक्षाबंधन, श्रावणी पोळा, सगळे सण येतात ना श्रावणमध्ये. तर चला, आपला व्हिडिओ कोणाकोणाला आवडतो मला नक्की कमेंट्स करून सांगत जावा. कमेंट्स करत नाही तुम्ही, लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. तर चला, आता कांदा कट करून झालेला आहे. आता कोथिंबीर कट करूयात. तुमच्याकडे पाऊस आहे का? आमच्याकडे पुण्याला पाऊस आहे बरं का, कालपासून चालू झालेला आहे. गेल्या 7-8 दिवस झाले काही पाऊस नव्हता, पण आता कालपासून पाऊस चालू झालेला आहे.